आज आपण आंब्याचा शिरा कसा करायचा ही रेसिपी पाहणार आहोत. अगदी चवदार लागतो आणि झटपट होतो कमी साहित्यामध्ये. सध्या आंब्याचा सीझन सुरू आहे, तर नक्कीच आपण हा शिरा बनवू शकतो. तर इथे बघा, नेहमीप्रमाणे आपण जसा रव्याचा शिरा बनवतो तशा पद्धतीनेच आपल्याला हा शिरासुद्धा बनवायचा आहे. तर आता या कढईमध्ये साजूक तूप टाकायचं, 1-2 चम्मच एवढं तूप टाकून घ्यायचं. तूप छान वितळलं की मग यामध्ये आपण बारीक रवा टाकणार आहोत. रवा थोडा चाळून वगैरे घ्यायचा आणि आपण ज्या म्हणजे किती शिरा बनवत आहोत त्यानुसार मोजून घ्यायचा आहे वाटीने किंवा कपाने. तर मी इथे छोट्या वाटीचं माप घेतलं आहे आणि या वाटीने 1 वाटी एवढा रवा तुपामध्ये आपण भाजून घेत आहोत. छान मध्यम आचेवरती हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, अगदी खमंग होईपर्यंत. छान असा सुगंध येत आहे या रव्याचा बघा. तर आपण इकडे पाणीसुद्धा गरम करायला ठेवणार आहोत. आता आपण वाटीचं प्रमाण घेतलं आहे रव्यासाठी. साखरसुद्धा आपण वाटीने मोजून घेणार आहोत. तर तुम्हाला किती गोड आवडते त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण घेऊ शकता. मी इथे अर्धी वाटी साखर घेतली आहे आणि आपण आंबासुद्धा टाकणार आहोत, तर आंबा किती गोड किंवा आंबट आहे त्यानुसार देखील साखरेचं प्रमाण आपण घेऊ शकतो. मध्ये मध्ये हा रवा जो आहे तो आपल्याला फिरवून घ्यायचा आहे, नाहीतर मग काय होतो, जो तळाचा आहे ना तो भाजल्या म्हणजे जास्त भाजल्या जातो किंवा करपतो. त्यामुळे चांगला असं 2-2 मिनिटाला किंवा 5 मिनिटाला हलवत घ्यायचा आहे, त्याला हलवून घ्यायचा आहे. आता यामध्ये ना वेलची पूड टाकली आहे मी, कारण रवा छान असा भाजून तयार झाला आहे. मस्त तूप सुटलेलं आहे याला. सुरुवातीला तुम्ही पाहू शकत होते की थोडासा रवा घट्ट होता आणि आता भाजल्याच्या नंतर अगदी पातळ झालेला आहे, तूप सुटलेलं आहे त्याला. तर छान हा रवा आपला भाजून तयार झाला आहे. शिवाय रंग देखील मस्त आलेला आहे. आता यामध्ये काजू आणि बदामचे काप टाकले आहेत मी.
काजू बदामचे काप सुरुवातीला न टाकता आपण रवा भाजत आल्याच्या नंतर टाकायचे आहे, म्हणजे जास्त भाजणार नाहीत काजू बदाम किंवा करपणार नाहीत. रव्याला थोडासा जास्त वेळ लागतो आणि काजू बदाम जे आहे गरम तुपामध्ये जर टाकले तर लगेचच भाजले जातात, त्यामुळे नंतर टाकायचेत. काजू बदाम टाकल्याच्या नंतर 1-2 मिनिटासाठी परतून घेत आहोत आपण. इकडे पाणीसुद्धा छान उकळलेलं आहे. फक्त पाणी उकळून घ्यायचं, आपल्याला पाक वगैरे नाही बनवायचा. साखर वितळेल इतकंच पाणी उकळून घ्यायचं. गॅस बंद करून घ्यायचा आणि आता हे उकळलेलं पाणी जे आहे ते या रव्यामध्ये टाकायचं आहे. पाणी चाळून घ्यायचं, काही कचरा वगैरे असेल तो निघेल. आणि हे साखरेचं पाणी जे आहे ते अगदी एकदम न टाकता थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. इथे मी 1.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं एक वाटी रव्यासाठी. पाणी देखील थोडंसं कमी जास्त लागू शकतो, कारण आपण किती घट्ट किंवा पातळ रवा बनवतो त्यानुसार पाणी लागेल आपल्याला. तर मी इथे छान मऊसूत असा हा रवा बनवणार आहे. साखरेचं पाणी छान मिक्स करून घ्यायचं. आता मस्त हे म्हणजे साधारण शिरा तयार होत आलेला आहे. आता आपण आंब्याचा शिरा म्हटला आहे, तर त्यामुळे इथे मी एक आंबा घेतला आहे धुवून आणि तो आता कट करून घेते. मी आंब्याचे छोटे छोटे काप टाकत आहे. तुम्हाला जर का याचा पल्प टाकायचा असेल किंवा आंब्याचा गर टाकायचा असेल तर काय नाही, याचा जो गर आहे तो मिक्सरला फिरवून घ्यायचा पाणी न टाकता आणि तो गर या शिऱ्यामध्ये टाकायचा आहे. <clears throat> तर मग तसाही शिरा छान लागेल. आणि मी अशा पद्धतीने करत आहे तर हाही खूप सुंदर लागतो आणि याच्या ज्या फोडी आपण टाकणार आहोत त्या मेल्ट होतात या रव्यामध्ये.
आणि कलरसुद्धा खूप सुंदर येतो, दिसायलासुद्धा फार छान दिसतो. त्यामुळे मला असं आवडलं म्हणून मग मी याचे काप करून टाकत आहे. आणि आपल्याला मिक्सरचं भांडं वगैरे भरायची गरज नाही, म्हणून अशा पद्धतीने छोटे छोटे काप करायचे, मात्र फार मोठे मोठे काप नाही टाकायचे. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आंबा तुम्ही कुठलाही घेऊ शकता, पिकलेला आंबा. मी इथे केसर आंबा घेतलेला आहे. मी एक वाटीचा शिरा बनवलेला आहे, त्यामुळे एकच आंबा पुरेसा आहे. तुम्ही जास्त प्रमाणात शिरा बनवत असाल तर आंबे पण जास्त प्रमाणात घ्या, म्हणजे छान आंब्याची चव आली पाहिजे या शिऱ्याला. अशा पद्धतीने हे काप करून यामध्ये टाकायचे आहेत. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करता करताच या ज्या आंब्याची कापं किंवा फोडी आहेत त्या छान अशा एकजीव होतात या रव्यामध्ये. आता आपण वेलची पूड टाकून घेऊ थोडीशी. वेलची पूड ऑप्शनल आहे बघा, नाही टाकली तरी चालेल, कारण आंब्याचा छान असा स्वाद येणार आहे, याला आंब्याची चव येणार आहे. आणि एक चिमूट मीठसुद्धा टाकायचं आहे. तर गोडाचा पदार्थ असल्यामुळे एक चिमूट मीठ टाकायचं, म्हणजे या रेसिपीचा जो स्वाद आहे तो अजून वाढतो. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, 1-2 मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे रवा छान फुलतो आणि मस्त असा मऊसूत शिरा तयार होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे या शिऱ्याला आणि अगदी छान झाला आहे, म्हणजे खूप घट्ट नाही किंवा खूप पातळसुद्धा नाही. तर आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि प्लेटमध्ये काढू हा शिरा. खूप छान सुगंध येत आहे यामध्ये आपण आंबा टाकल्यामुळे आणि रंगही सुद्धा मस्त आलेला आहे.
तर नक्कीच करून बघा अशा पद्धतीने. आणि हो, ह्या आंब्याचा शिरा तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईकही करा. आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा झटपट रेसिपीसह.